हाय फ्रेंड्स, तर थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की आज आपण काय बनवत आहोत. तर चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी इथे मी पातेल्यामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलं होतं. पाणी छान असं गरम झालेलं आहे. त्यामध्ये फ्लॉवरचे असे मोठ्या मोठ्या आकाराचे तुकडे करून घेतलेले आहेत मी. छान असा पांढरा शुभ्र फ्लॉवर आहे तो या ठिकाणी या पाण्यामध्ये मी घालून घेत आहे. मोठे मोठे असे तुकडे करून घ्यायचे आहेत फ्लॉवरचे. आणि या पाण्यामध्ये मी आता फ्लॉवर पूर्ण घालत आहे. आता या ठिकाणी इथे मी पूर्ण एक कंद घेतला होता फ्लॉवरचा. आता या इथे पूर्ण फ्लॉवर मी या पाण्यामध्ये घालून घेतलेला आहे. आणि आता या पाण्याला आपण एक उकळी काढून घेऊ. एकच उकळी काढून घ्यायची आहे. इथे बघू शकता तुम्ही फ्लॉवरला छान अशी उकळी आलेली आहे. आता मी हा फ्लॉवर चाळणीवर गाळून घेत आहे, जेणेकरून यातलं एक्स्ट्राचं पाणी निघून जाईल. आता इथे मी हा फ्लॉवर चाळणीत काढून घेत आहे. आता आपण इथे फ्लॉवर मॅरिनेट करणार आहोत. त्यासाठी इथे मी एक भांडं घेतलं आहे. या भांड्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालत आहे. चार चमचे इथे मी आलं लसूण पेस्ट घातली आहे. दोन चमचे लाल तिखट घातलं आहे. पाव चमचा हळद घालायची आहे. आता यात मी मोठ्या आकाराचा चमचा आहे, त्या चमच्याच्या प्रमाणानुसार मी इथे दोन चमचे बेसन पीठ घातलं आहे आणि दोन ते अडीच चमचे कॉर्नफ्लॉवर घातला आहे. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे अगोदर थोडंसं मीठ घालायचं आहे या, या चवीनुसार. आता हे व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आणि यात थोडं थोडं पाणी घालून आपण अगदी भज्याला जसं बॅटर करतो त्या पद्धतीचं बॅटर इथे तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी थोडं थोडं पाणी घालून हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीचं मी बॅटर इथे तयार करून घेतलं आहे. आता यामध्ये जो फ्लॉवर आपण उकळून घेतला होता तो घालायचा आहे. तो देखील इथे छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता इथे बघू शकता मी इथे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये एक चमचा आपण तांदळाचं पीठ घालणार आहोत. ते तांदळाचं पीठ देखील यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. तोपर्यंत इथे बाजूला मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. कढईतलं तेल देखील आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण एक एक करून असा फ्लॉवर टाकून घ्यायचा आहे. एक एक फ्लॉवरचे तुकडे घातले की ते एकमेकांना चिटकत नाही. आता इथे बघू शकता इथे मी फ्लॉवर घातलेला आहे.
आणि आलटून पालटून हे फ्लॉवर असा छान आपल्याला तळून घ्यायचा आहे. यामध्ये मीडियम फ्लेमवरती छान असा फ्लॉवर आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता फ्लॉवर आपला छान असा तळून झालेला आहे. आता मी हा एका ताटात काढून घेत आहे बाजूला. आता आपल्याला हा फ्लॉवर पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. आता पुन्हा इथे मी या कढईत तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे आणि हा थंड झालेला फ्लॉवर आपल्याला परत एकदा तळून काढायचा आहे, जेणेकरून त्याचं वरचं जे कोटिंग आहे ते व्यवस्थित असं कडक होईल, क्रिस्पी होईल. आता या ठिकाणी आपण हा फ्लॉवर परत एकदा तळून घेणार आहोत. आता हा पूर्ण फ्लॉवर मी एकदाच घातलेला आहे या तेलामध्ये आणि छान आलटून पालटून आपल्याला हा फ्लॉवर परत एकदा तळून घ्यायचा आहे. तर यातला आतला तर फ्लॉवर पूर्णपणे शिजला गेलेला आहे, परंतु त्याचं वरचं जे कोटिंग आहे जे आपण पिठाचं दिलेलं होतं ते छान असं क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तुम्ही देखील घरी अशा पद्धतीची फ्लॉवरची चिली नक्की ट्राय करा, हॉटेलपेक्षाही भारी होते आणि हॉटेलची चिकन चिली आणि सोयाबीन चिली देखील तुम्ही विसरून जाल. अशा पद्धतीची ही फ्लॉवरची चिली तयार होते घरच्या घरी, करून बघा एकदा. आता इथे बघा आपला फ्लॉवर छान असा तळून झालेला आहे. आपण हा सेकंड टाइम तळून घेतलेला आहे फ्लॉवर. आता हा देखील मी एका ताटामध्ये काढून घेत आहे. छान असं त्याचं तेल निथरून आपल्याला हा फ्लॉवर ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. वाह, मस्त सगळं आपला फ्लॉवर क्रिस्पी झालेला आहे. ताटावर देखील आवाज येत आहे. आता हा सर्व फ्लॉवर मी या ताटामध्ये काढून घेत आहे. कोणाकोणाच्या तोंडाला नुसता तळलेला फ्लॉवर बघून पाणी सुटलं त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आता पुढच्या स्टेपकडे जाऊया. तर त्या कढईतलं मी एक्स्ट्राचं तेल काढून घेतलं आहे आणि आता यातच थोडंसं तेल ठेवलं होतं, त्यात पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतल्या होत्या, एक इंच अद्रक बारीक चिरून घेतलं होतं, पाच ते सहा हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतल्या होत्या. आता ते आपण या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे दोन मध्यम आकाराचे कांदे मी अशा पद्धतीने चौकोनी कट करून घेतले होते, ते देखील या तेलामध्ये परतून घेऊया. आता हा कांदा व्यवस्थित परतला जावा त्यासाठी यामध्ये थोडंसं मीठ घालत आहे आणि त्यानंतर चिमूटभर चायनीज मीठ घालत आहे. आता ते देखील आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा लाल तिखट घालायचे आहे. लाल तिखट देखील या कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता इथे बाजूला आपण एक स्लरी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, त्यात थोडंसं पाणी घालून अशा पद्धतीची त्याची पातळ अशी स्लरी तयार करून घेतली आहे. आता या कांद्याच्या बॅटरमध्ये एक चमचा टोमॅटो सॉस आणि एक चमचा सोया सॉस घालायचा आहे.
त्यानंतर या ठिकाणी आपण जी स्लरी तयार करून घेतली होती ती घालायची आहे. आता त्यानंतर लगेचच आपण यामध्ये हा तळलेला फ्लॉवर घालणार आहोत. आता हा फ्लॉवर देखील यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही बघू शकता मी छान असा मिक्स करून घेतला आहे. आता त्यामध्ये वरून आपण बारीक चिरलेला कोबी घालणार आहोत. कच्चा कोबी आहे हा बारीक चिरून घेतलेला आहे, तो देखील यात व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. मस्त असे हॉटेल स्टाईल आपले फ्लॉवरची चिल्ली तयार आहे. मी अशा पद्धतीने प्लेट देखील सर्व केलेली आहे. तुम्हाला.